संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आता एक दोन तीन व्हिडिओ अजून इथं येतील. दोन तीन व्हिडिओ नंतर मग आपल्या घरी <laughs> घरी जायचंय, नंतर तिकडले व्हिडिओ येतील. तोपर्यंत आहे तोपर्यंत इथंच बघा. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा प्लीज, आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर दोन दिवस काय व्हिडिओ नाही आले, कारण माझ्या मम्माची तब्येत काय बरी नाही आहे, दवाखान्यामध्ये आहे. तर त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ नाही बनवला. म्हणजे काल तर इच्छाच नाही झाली अजिबात बनवायची. आणि मग सकाळी म्हटलं होतं थोडंसं टाकेन एक काढून, पण काय काल प सकाळी पण नाही जमलं, कारण आता मम्मा नाही, त्याच्यामुळे थोडंसं आम्हा आमच्या आजीच्या हाताखाली करायला लागते ना. नाही मला सगळं नाही काम करायचं, पण तिच्या हाताखाली मग केलं. आणि मग आता म्हटलं स्वयंपाक थोडासा करायचा, दोन तीन भाकरी आणि भाजी काहीतरी. तर म्हटलं पोरांना पण जेवायला घालायचं, म्हटलं आधी व्हिडिओ काढून घ्यावा. आणि लाडूबाईचं पण चालले खेळायचं इकडं तिकडं, त्यांचं चाललं होतं सगळ्यांचं. मग दोन तीन व्हिडिओ आपले ह्याचे का टाकले, इन्स्टा रील्स वगैरे इथं पण टाकले आहे, पाहून घ्या कसे वाटतात ते.
चॉकलेट.
हां, कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जसे व्हिडिओ येतील तसं प्लीज सपोर्ट करा, कारण कधी कधी एवढी अडचण येते ना ते इच्छाच होत नाही व्हिडिओत बोलण्याची, असं हे होऊन जातं पाक. त्याच्यामुळं थोडंसं मग व्हिडिओला लेट होतो कधी कधी, कारण आला दिवस सारखा नसतो ना, कधी नाही कधी काहीतरी घडत असते आपल्या जीवन आहे, आपल्या जीवनात ते चालतच राहतंय सर
बघा की किती भारी वातावरण.
चालतच राहतंय सारखं. त्याच्यामुळं मग कधी कधी येतात दिवस, ते मग दिवस घालवायला लागते तसेच. तर त्या दिवशी थोडंसं नाही येत व्हिडिओ, त्याच्यामुळं थोडंसं सपोर्ट राहू द्या. आणि कसे असं हळूहळूच आपण तर चालत राहणार आहे, कारण एवढं फास्ट पण आपण आपलं होणार नाही काही हे पूर्ण, कारण एवढं फास्ट आपलं काम पण नाही आहे ना इथं, थोडासा वेळ कमी पडतो. आणि महत्त्वाचं म्हणजे असे दिवस काय काय बदलत राहतात, त्याच्यामुळं पण थोडंसं हे होतं. आणि लाईव्हचं तर लईच प्रॉब्लेम झाला, लाईव्हला तर खूप दिवस झाला नाही, कारण इथं आल्यापासून लाईव्हचं कसं झालं माहिती आहे का, नेटवर्क इश्यू आहे इथं जास्तीत जास्त. म्हणजे तिथं मी घरी वायफाय बसवलं आहे ना, आणि इथं ते बॅलन्स मारावा लागतो, आणि बॅलन्स मारल्यानंतर ते तेवढ्यापुरतंच चालतं थोडा वेळ, म्हणजे जोपर्यंत आहे तोपर्यंत, नंतर स चालत नाही ते सारखं. त्याच्यामुळं मग हे करायला लागतंय. इथं लाईव्ह काय जमा नाही. हे आजीबाई बघते ते <laughs> कुठं बोलते म्हणत असते ना, काहीच नाही तर दिसा नाही तर बोलती दिसतंय फक्त.
कोण बोलते?
मीच बोलते, कोण नाही बोलत. <laughs> <laughs> ते नाही समजत लवकर, असं बोलून टाकायचं नंतर तुम्ही बघता ना पुढं, असं असतंय. पण ते जमायचं बी तिला लय वाटतं अवघड आहे, पण जमतंय. <laughs> असं त्यांनी कधी पाहिलं नाही, कधी बघितलं नाही, त्याच्यामुळं थोडंसं त्यांना लय अवघड वाटतं. नाही आपल्याला कसं आता ते वळणी पडलंय, सोपं जातं, काय नाही हरकत. हे बघा, ही बघा आमच्या इकडं कोंबड्या <laughs> आईच्या कोंबड्या इथं सोडल्या तर तिनं चरायला संध्याकाळच्या सोडते, उन्हाच्या नाही सोडत, कारण ऊन इतकं जे लागतंय कोंबड्या तरपडून मरते नाही एवढं ऊन या त्याच्यामुळं. आणि ही माझा दादा आता झोपेतनं उठलाय बघा, तोंड कसं झालंय त्याचं, झोपेतनं उठलंय आता. त्याच्यामुळं मग त्याला थोडंसं चहा दिला, टोस्ट दिला आणि लाडूने पण खाल्लं थोडंफार, मी खाल्लं. म्हटलं आता दिवस गेलाय मावळायला, परत संध्याकाळचं काय व्यवस्थित दिसत नाही, म्हणून म्हटलं आधी व्हिडिओ काढावा आणि नंतर मग स्वयंपाक करावा थोडासा लेकरांपुरता. लेकरांना आधी जेवण घातलं का नाही मग बिनकाळजी असते, मग आपल्याला किती पण उशीर जाऊ द्या. हे बघा चालली आमची शेड बांधायला चालवले तिकडं घराकडं.
चॉकलेट खाल्ली.
इकडं उन्हा दिवसभर इकडं सावलीला असतात आणि संध्याकाळी मग तिथं बांधत असते, कारण इकडं मग सगळं माळरान असल्यामुळं कुत्रे आणि हे जास्त फिरतात आणि मग कोंबड्यांचं पण इथं भीतीच असते, कोंबड्यांना पण ते सोडत नाही मग त्याच्यामुळं तर संध्याकाळी सोडतात कोंबड्या. आणि मग शेळी असते आतच बांधलेली, कुठं फिरवायला नेत नाही आणि काही नाही, कारण एकच असल्यामुळं नाही कुठं जातं. आणि आमच्या आजीला पण नाही ना जमत एवढं फिरायला, थकली ना जरा त्याच्यामुळं. आणि आता इथून पुढे एवढं काय जमत नाही, त्याच्यामुळं मग असते इथंच. आता आम्ही आहे अजून दोन तीन दिवस, अजून दोन तीन दिवसांनी मग पाडवा झाला की आम्ही जाणार आमच्या घरी. काय माहिती परत केव्हा इकडलं असं वातावरण बघायला का होतंय, काय माहिती कधी येणार आम्ही का कोण
माझी दीदी परवा झाल्यावर येणार आहे. आजी.
हो. आणि आमच्या आजी दवाखान्यात ॲडमिट, तर ती येईन संध्याकाळी उद्या, जरा जास्त उद्या सकाळपर्यंत येईन, दुपारपर्यंत. तिला जरा जास्तच अशक्तपणा आला आहे, त्याच्यामुळं मग डॉक्टरांनी थोडंसं सलाईनमधनं एनर्जेटिक औषधं काही सोडले असतील आणि मग त्याच्यामुळे त्यांनी एक दोन दिवस घेतलं ॲडमिट करून. आता मग सोडतील घरी उद्या दुपारपर्यंत. मग आल्यानंतर ती व्यवस्थित बरी झाली की मग मी जाणार आहे, कारण घरी पण सगळ्यांची अडचण असते, सगळंच बघावं लागते, तिकडलं इकडलं, मग त्याच्यामुळे तिकडं जायचं आहे घरी.
मम्मा, आपली बॅग.
म्हणलं ते आल्यानंतर मग मग तोपर्यंत आपलं आहे असं चालू देवा जसं चाललं आहे तसं, कारण त्या दिवशी ते पण म्हणलं ते येतो, पण काही टाईमच नव्हता, त्याच्यामुळं मग आता आम्ही जाणार आहेत, आम्ही जाणार आहे आता पाडवा झाल्यानंतर.
माझी दाढ
तर चला
जाणार आहे पाडवा झाल्यावर. Yes, okay.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जे काही मनात होतं ते सगळं शेअर केलेलं आहे आणि
कमेंट करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Bye bye, see you.
Bye bye.
भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, पाहत राहा, आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.
खतरा पत्रा आपले व्हिडिओ पात्रा.
Bye bye. खतरा पत.